व्यवहारात बोलता चालता आपण सहज एखाद्याची निंदा करतो, एखाद्याला वाईट बोलतो, नावं ठेवतो. याचा परिणाम आपल्याला त्यावेळी ध्यानात येत नाही. याचा परिणाम कसा होतो, तर आपण एखाद्याची कर्ज अंगावर घेऊ का, की बाबा रे तुझ्यावर एवढं कर्ज आहे आता ते माझ्या अंगावर दे. कुठला शहाणा मनुष्य असं करीत नाही. पण निंदा करणं म्हणजे दुसऱ्याचं कर्ज अंगावर घेणं आहे, की दुसऱ्याची जी काही पापं आहेत ती निंदकाच्या अंगावर येतात. तुका म्हणे करीती निंदा धुवट धंदा पुढीलांचा. किंवा संत कबीर म्हणतात, निंदक नियरे राखिये आंगन कुटी छवाय, बिन पाणी बिन साबुन निर्मल करे सुभाय. संत ही निंदा कशी घेतात, तर ते म्हणतात हे निंदक आम्हाला निर्मळ करतायत, आम्हाला स्वच्छ करतायत. कारण निंदा झाली की संतांना पहिली भगवंतांची आठवण येते. उदाहरणार्थ एक शिष्य एका गुरूंकडे गेला, त्याच्याच गुरूंकडे गेला आणि म्हटला, महाराज इथे माझा अपमान झाला. ते गुरुजी म्हटले की अरे तू मानाच्या अपेक्षेनं गेला होतास म्हणून तुझा अपमान झाला. तू ज्या घरामध्ये गेला होतास ते कामाचं घर होतं. कारण मानाची इच्छा जी आहे, प्रतिष्ठेची जी अपेक्षा आहे, चार चौघांनी मला चांगलं म्हणावं ही जी अपेक्षा आहे, ही कामाच्या घरातच जन्म घेते, रामाच्या घरात नाही. म्हणून तू विचार कर की तुझा अपमान झाला हा तुझा दोष आहे, ही तुझी चूक आहे की तुझा अपमान झाला. शिष्यानं त्याप्रमाणे विचार केला आणि त्याला कळालं की होय, मी चुकीच्या ठिकाणी गेलो, मी चुकीची अपेक्षा केली, त्यामुळे या झालेल्या अपमानाचा दोष सर्वथा माझा आहे. ते गुरुजी म्हटल्यावर याच्या पुढचा विचार कर की हा जो अपमान झाला याने तू विचार करायला प्रवृत्त झालास. मोठ्या लोकांची ही रीत असते बरं का, एखादं ते दुसऱ्यामध्ये गुणदोष शोधायला जात नाही. कास या गुणदोष पाहू आणि कांचे, तुकाराम महाराज म्हणतात की मी कशाला दुसऱ्यांचे गुणदोष पाहू, पाहायची जर दृष्टी असेल तर स्वतःची बघायची. ही संतांची रीत आहे. संत स्वतःच्या अंतःकरणात पहिलं बघतात. अजून एक सुंदर अभंग आहे. श्री संत तुकाराम महाराज सांगतात, गुणवंत केलो दोष जाणयासाठी, की देवानं मला ही बुद्धी दिली की कुठला गुण आहे कुठला दोष आहे, ही बुद्धी माझ्याकडे आहे, पण मी ती बुद्धी मला बघण्यासाठी वापरली, स्वतःसाठी वापरली. माझे मजपोटी बळकट दूषण, की मी माझ्या अंतःकरणात बघितलं तर अरे माझ्या अंतःकरणात तर दोष आहेत. ही संतांची रीत आहे. आपली बुद्धी स्वतःला स्वच्छ करण्यासाठी ते वापरतात. आणि आपल्या गोष्टीतला जो शिष्य आहे त्याने पण तसंच केलं. त्या गुरुजींनी सांगितलं, अरे या अपमानाला जबाबदार तूच आहेस. मग आणि तो विचारायला प्रवृत्त झाला की अरे हो, माझ्या अपमानाला, कारण मी मानाची अपेक्षा ठेवून गेलो होतो. तर त्याचे गुरुजी सांगतात की तू यापुढे विचार कर की ह्या झालेल्या अपमानानं तू भगवंतांचा विचार करायला प्रवृत्त झालास. त्यामुळे जेव्हा केव्हा तुझा अपमान होईल तर तुला आनंद व्हायला पाहिजे की तू त्यावेळी वासना ज्या आहेत, जो तुझा काम आहे, ज्या इच्छा आहेत त्या प्रकर्षाने तुला जाणवतात आणि आपण भगवंतापासून दूर गेलोय हे कळतं आणि पुन्हा भगवंतांकडे त्यांच्या जवळ जाण्यासाठी आपण धडपडतो. त्यामुळे कुठे अपमान झाला तर आनंदित व्हायचं, असं त्याच्या गुरुजींनी त्याला शिकवण दिली. ही शिकवण श्री संत तुकाराम महाराज आपल्याला देतात.
की कोणाची निंदा करू नये. तुका म्हणे करीती निंदा धुवट धंदा पुढिलांचा. आणि ह्याच्यातला धोका आपल्याला त्यांनी सांगितला आहे की आपण एखाद्याची निंदा करत असतो, ह्याचा अर्थ त्याचं पाप आपल्या डोक्यावर घेत असतो. हा हे सुंदर.